नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांत विशेष तिळगुळाचे 5 वेगवेगळे पदार्थ बनवतोय. पहिला पदार्थ बनवण्यासाठी एक वाटीभर गावठी तीळ घेतलेले आहे. मंद आचेवरती सतत मिक्स करत तीळ छान असे खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजले की नाही कसे ओळखायचे तर तीळ चटचट उडतात, थोडासा सुगंध येतो आणि तीळ फुलले सुद्धा जातात. तीळ छान असे भाजून घेतलेले आहे, एका ताटामध्ये काढून गार करायचे. त्यानंतर सारख्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, यांना सुद्धा साल तडकेपर्यंत मंद आचेवर छान खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान भाजले, गार करून जमेल तितके साल काढून घ्यायचे. त्यानंतर सारख्याच वाटीने पाव वाटी किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घेतले. बेसन पीठ सुद्धा आपल्याला छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजायचं. कढई आता फार गरम आहे म्हणून मी गॅस थोडा वेळ बंद केलाय, नंतर गॅस सुरू करेल. छान सतत मिक्स करत सुगंध येईपर्यंत भाजायचं, पण बेसन पीठ करपायला नको. तर छान असं बेसन पीठ सुद्धा भाजून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून गार करायचं. आपण सुरुवातीला भाजलेले तीळ गार झाले, मिक्सरच्या भांड्यात काढायचं. शेंगदाणे सुद्धा गार झाले, त्यांचे साल काढून घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा तिळीसोबत घालायचे आणि मिक्सरला छान असं रवाळ वाटून घ्यायचं. जाड राहायला नको आणि खूप पिठूळ सुद्धा व्हायला नको. छान असं तीळ शेंगदाणे वाटून घेतले, एका मिक्सिंग बोलमध्ये काढायचं. त्यानंतर सारख्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, साधाच गूळ आहे. गूळ यामध्ये घालायचा आणि छान एकजीव करायचा. गूळ बारीक चिरलेला असला तरी थोडेफार खडे राहतात, म्हणून परत एकदा हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची. वेलची पूडने खूप छान चव येते. छान असं एकजीव करून मिक्सरला परत एकदा चालू बंद करत करत बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे गूळ आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होतं आणि मिश्रणाला बाइंडिंग सुद्धा येतं. छान वाटलं, परत मिक्सिंग बोलमध्ये काढायचं. त्यामध्ये आता हे भाजलेलं बेसन पीठ घालून हाताने व्यवस्थित असं एकजीव करायचं. तुम्ही फक्त हाताने एकजीव केलं तरीही चालेल, पण मी परत एकदा मिक्सरला याला फिरवून घेते, जेणेकरून बेसन व्यवस्थित एकजीव होतं. थोडासा 2-3 मिनिटं एक्स्ट्रा लागतात, पण शेवटी रिझल्ट फार परफेक्ट आणि छान मिळतो आपल्याला. छान परत बेसन घालूनही मिक्सरला फिरवलं आणि परफेक्ट असं सारण तयार आहे. एकसंध आहे, छान मोकळं मोकळं आहे, खूप पिठूळसुद्धा नाही आहे, पण बारीकसुद्धा व्हायला हवं, जाड काहीच राहायला नको. सारण तयार आहे. त्यानंतर 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचाभर साधं कच्चं तेल घालायचं, गरम तेल घालायचं नाही. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं, ते पिठाला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून मऊसूत कणिक भिजवायची. कणिक खूप घट्ट नको, पण पुरणपोळीची असते तितकी मऊसुद्धा ठेवायची नाही. छान अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजवून झाली की हाताच्या मागच्या बाजूने 1-2 मिनिटं चांगली मळून मळून घ्यायची, जेणेकरून कणिक छान लवचिक होते आणि मऊसूत होते. कणिक भिजवून घेतलेली आहे, झाकण ठेवून 10 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया.
10 मिनिटं झाले, आपलं सारण तयार आहे, कणिकसुद्धा मुरलेली आहे. पटकन अशी गुळपोळी तयार करून घेऊया. तर लागेल तितका गोळा काढायचा, बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. त्यानंतर या गोळ्याला सुकं गव्हाचं पीठ लावून छान अशी पारी करायची. पुरणपोळी लाटताना जशी पारी करतो ना अगदी त्याच पद्धतीने, मध्ये थोडीशी जाडसर आणि कडेने पातळ, आणि यामध्ये भरपूर सारण भरायचं. सारण भरपूर भरलं की गुळपोळी चवीला छान लागते. तर आपण सारणामध्ये थोडंसं बेसन पीठ घातलंय, याने मस्त कडेपर्यंत सारण जाण्यास मदत होते. आणि पीठ भिजवताना त्यामध्ये बेसन, मैदा, रवा असं काहीही घालू नका, फक्त गव्हाच्या पिठाची करा. अजिबात चिवट होत नाही, वातड होत नाही, कडक होत नाही, मऊसूद गुळपोळी तयार होते. एक चमचाभर साधं तेल घातलंय ना तर त्याने मस्त मऊ पोळी राहते, बेसन वगैरे घालू नका. फक्त सारणामध्ये बेसन घालायचं म्हणजे पोळी खमंगही लागते आणि कडेपर्यंत सारण जातं. मध्ये मध्ये सारण दाबायचं आणि कडा जवळ आणायच्या, जवळ आल्या की मोदकासारख्या त्यांना एकत्र करायच्या आणि मस्त गोळा बंद करायचा. सुकं गव्हाचं पीठ लावून लगेच लाटायची नाही, सुरुवातीला हाताने हा गोळा थोडा पसरट करायचा म्हणजे सारण कडेपर्यंत पसरतं. त्यानंतर हलक्या हाताने मस्त अशी पातळसर गुळपोळी लाटून घ्यायची. हलक्या हाताने कडेकडेने लाटायची म्हणजे छान लाटली जाते, फुटत नाही. शेंगदाणे वगैरे जाड ठेवायचे नाही, गूळ जाड ठेवायचं नाही म्हणजे पोळी फाटण्याचं कारणच नाही. हलक्या हाताने लाटली की बघू शकतात कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. बेसन घातल्यामुळे सारण कडेपर्यंत जातं. तर या पद्धतीने तुम्ही गुळपोळी करा, पहिल्याच प्रयत्नात सुद्धा तुमची गुळपोळी परफेक्ट होईल. ती गुळपोळीच काय कामाची जी कडेपर्यंत सारण गेलं नाही आणि आपल्याला त्याच्या कडा कापाव्या लागल्या तर त्या गुळपोळीची मजाच येत नाही. म्हणून या पद्धतीने गुळपोळी करून बघा. छान अशी पातळसर लाटायची, खूप पातळ नाही खूप जाड नाही. तवा गरम केला, त्याला हवं तर तुम्ही थोडंसं तेल पुसून घेऊ शकतात. पोळी घालायची आणि मध्यम आचेवरती भाजायची. गॅस खूप मोठा नको आणि खूप कमी नको, मध्यम आचेवर भाजायची. थोडेसे बबल्स येऊ लागले की गुळपोळी आता आपल्याला उलटून घ्यायची आणि आता दुसऱ्या बाजूनेही छान मध्यम आचेवर भाजायची. दुसऱ्या बाजूनेही छान भाजली गेली की उलटून घ्यायची. ही गुळपोळी काठोकाठ टम्म फुगली जाते, अजिबात फुटत नाही आणि कडेपर्यंत सारण जातं. तर भाजत असताना आवडीनुसार तूप किंवा तेल लावा. आता खूप थंडी आहे, थिजली जाते म्हणून मी तेल लावते. मस्त अशी उलटून पलटून ही गुबगुबीत गुळपोळी तयार करायची. इतक्या सारणामध्ये 7 गुळपोळ्या तयार होतात. एकदा बनवल्या की 7 ते 8 दिवस छान टिकतात. कडेपर्यंत सारण गेलंय बघू शकतात. या संक्रांतीला या पद्धतीने गुळपोळी नक्की बनवा. आता पदार्थ दुसरा बनवण्यासाठी एक वाटीभर तीळ घ्यायचे. शक्य असल्यास गावठीच तीळ घ्या, माझ्याकडे आता संपले होते म्हणून मी पॉलिशचे घेतले. मंद आचेवरती तीळ आता चटचट उडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. थोडासा रंग बदलतो आणि चटचट उडतात, पण करपू द्यायचे नाही. सर्व साहित्य एखाद्या वाटी किंवा कपने मोजायचं म्हणजे परफेक्ट पदार्थ तयार होतो. तीळ भाजून घेतले एका ताटात काढूया. त्यानंतर अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं. सारख्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. हा साधाच गूळ आहे. यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि मंद आचेवरती सतत मिक्स करत गूळ संपूर्ण वितळवून घ्यायचा आहे. तर मंद आचेवर गॅस ठेवायचा म्हणजे गूळ करपत नाही, बारीक चिरायचा म्हणजे पटकन वितळला जातो.
तर इथे बघू शकतात गूळ छान वितळलेला आहे. आपल्याला याचा पाक करायचा आहे, म्हणून सतत मिक्स करत मंद आचेवर 1-1.5 मिनिटं याला शिजू द्यायचा आहे. तर 1-1.5 मिनिटं शिजवून घेते. मस्त एकसारखा फेस आलेला आहे. आता आपण पाक चेक करूया. एका वाटीमध्ये साधं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हा थोडासा पाक घालून बघायचा. पाक घातल्यानंतर काही सेकंद जाऊ द्यायचे, नंतर त्याची गोळी करून बघायची. तर पाक घालायचा, एक 2-3 सेकंद थांबायचं, त्यानंतर गोळी करायची. तर बघा याची गोळी होत नाहीये, संपूर्ण विरघळतंय, म्हणजे पाक तयार नाहीये. या पद्धतीने 1-1 1.5-1.5 मिनिटाला पाक चेक करायचा. परत मंद आचेवर सतत मिक्स करत 1-1.5 मिनिटं शिजवून घेतलं. आता परत एकदा पाक चेक करूया. पाण्यामध्ये पाक घालायचा आणि काही सेकंद झाले की गोळी करून बघायची. तर याची गोळी तर होते पण अगदी मऊसूत आहे. आपल्याला कडक अशी गोळी हवी आहे, म्हणजे जी पटकन तुटेल अशी गोळी हवी आहे. अशी मऊसूत गोळी आपल्याला लाडूला लागते आणि आपल्याला लाडू करायचं नाहीये. परत 1-1.5 मिनिटं मंद आचेवर सतत मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे करपत नाही आणि व्यवस्थित पाक शिजला जातो. पुढच्या अजून 1-1.5 मिनिटांनंतर वाटीमध्ये पाक घालून बघायचा आणि चेक करायचा. काही सेकंद जाऊ द्या, त्यानंतर चेक करा, म्हणजे पाक सेट होतो. गरम गरममध्ये चेक केलं की तो चेक होत नाही. तर असं केलं की बघा पटकन तटकन तुटायला हवा, वाटीमध्ये टाकलं की खणखण आवाज यायला हवा, असा आपल्याला कडक चिक्कीचा पाक हवा आहे.
तुटतोय म्हणजे परफेक्ट.
पाक तयार झाला आहे. शेवटी त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा. याने तयार होणारी चिक्की खाताना दाताला चिकटत नाही, अडकत नाही आणि मस्त कुरुम कुरुम कुरकुरीत होते. सोडा घातल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर गॅस बंदच आहे, नाहीतर पाक खूप पुढे जातो आणि कडक होतो. तर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि लगेच चिक्की थापायला घ्यायची. तर तीळ भाजण्याआधीच एका पोलपाटाला तेल लावून घ्यायचं, पोलपाटाला आणि लाटण्याला दोन्हींना. सर्व तयारी सुरू करण्याआधी, गॅस सुरू करण्याआधीच तुम्हाला करायचं की पोलपाटाला आणि लाटण्याला तेलच लावायचं, तूप लावायचं नाही. तेल लावलेल्या पोलपाटावर हे गरम गरम मिश्रण काढायचं. त्यानंतर वाटीच्या मागच्या बाजूला सुद्धा तेल लावलं आणि हलक्या हाताने चिक्की पसरवायची. लाटण्याने लाटायला गेलं तर व्यवस्थित होत नाही. परफेक्ट मार्केटसारखी पातळ एकसारखी प्लेन चिक्की हवी असेल तर ही ट्रिक वापरा. वाटीच्या मागच्या बाजूला तेल लावायचं आणि या पद्धतीने ही चिक्की पसरवून घ्यायची. गरम गरम असताना वाटी फिरवली की एकसारखी पसरली जाते. छान अशी पातळ करायची म्हणजे कुरकुरीत होते. एकसारखी पसरवून झाल्यानंतर शेवटी तेल लावलेलं लाटणं यावर फिरवायचं, म्हणजे कुठे जाड बारीक असेल तर एकसारखी होऊन जाते. छान अशी चिक्की छान पसरवून घेतलेली आहे. तर लाटेपर्यंत पसरवेपर्यंत थोडीशी कोमट होते. लगेच सुरी किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने वड्या कट करून घ्यायच्या किंवा चिक्की कट करून घ्यायची. हलक्या गरममध्येच कट करा, गार झाल्यानंतर कट होणार नाही म्हणजे तुटेल, म्हणून हलक्या गरममध्येच कट करा. छान असं कट करून घ्यायचं. आता 15-20 मिनिटं ही चिक्की आपण गार होऊ देऊया. गार झाले की नंतर तुम्हाला काढून दाखवते.
आता चिक्की गार झालेली आहे, लगेच काढून घेऊया. एखाद्या चमच्याच्या मदतीने काढून घ्यायची, लगेच निघते. तेल लावलेलं आहे त्यामुळे चिक्की लगेच निघते. 10-15 मिनिटांमध्ये बरोबर सेट होते. आधीच व्यवस्थित कट करून घेतली म्हणून परत कट करण्याची गरज नाही. परफेक्ट मार्केटसारखी कुरकुरीत तिळगुळाची चिक्की तयार आहे. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला नक्की बनवा. आता बनवूया पदार्थ तिसरा. त्यासाठी एक वाटीभर गावठी तीळ घेतले. तीळ मंद आचेवरती चटचट उडेपर्यंत छान खमंग भाजायचे, करपू द्यायचे नाही. तीळ छान भाजून घेतलेले आहे. एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करायचे. त्यानंतर सारख्या वाटीने अर्धी वाटी सुक्खं खोबरं घेतलेलं आहे. याला सुद्धा हलक्या सोनेरी रंगावर भाजायचं, खूप जास्त लालसर करायचं नाही. खोबरं सुद्धा छान भाजलं, ताटामध्ये काढून गार करायचं. त्यानंतर इथे मी काही काजू, बदाम आणि बेदाण्यांचे काप घेतले, कढईमध्ये घालायचे. कढई खूप गरम आहे म्हणून गॅस बंद केला. थोडेसे परतून घ्यायचे आणि यांना सुद्धा काढायचे. आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स वाढवू किंवा कमी करू शकतात, नाही घातले तरीही चालतात. आता सारख्या वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचा. आपण तीळ आणि खोबरं भाजलं होतं ते सुद्धा संपूर्ण गार झालंय, यालाही मिक्सरच्या भांड्यामध्ये गुळासोबत घालायचं संपूर्ण गार झाल्यानंतरच. सर्व साहित्य एकजीव करायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत रवाळ वाटायचं, म्हणजे सर्व साहित्य वाटलं जातं, गूळ एकजीव होतो. एकदम मिक्सर चालू सोडू नका, नाहीतर बारीक होईल. 1-2 वेळा फिरवा, मिक्स करा, परत फिरवा, म्हणजे परफेक्ट रवाळ सारण तयार होतं. यामध्ये आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, एकजीव करायचं. सारण आपलं तयार आहे, याला बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. त्यानंतर इथेच एका मिक्सिंग बाउलमध्ये सारख्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा. रवा अगदी बारीक 0 नंबरचा असावा. 2 चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचाभर कच्चं साधं तेल घालायचं. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं, रव्याला तेल व्यवस्थित लागायला हवं. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून मऊसूत कणिक भिजवून घ्यायची. पाणी घालण्याची घाई करायची नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि चपातीच्या कणकेसारखी मऊसूत कणिक भिजवायची. खूप घट्ट ठेवू नका, नाहीतर मग रवा थोड्या वेळाने पाणी शोषतो आणि खूप जास्त घट्ट होतं. असा गोळा तयार होऊ लागला की हाताच्या मागच्या बाजूने 1-2 मिनिटं मळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत गुळगुळीत आपल्या रव्याची कणिक भिजवून तयार होते. या पद्धतीने छान अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. या कणकेवर झाकण ठेवून झाकून ठेवूया 10 मिनिटं मुरण्यासाठी. परफेक्ट असं आपलं पीठ तयार होईल. तर इथे 10 मिनिटं झालेले आहे, आपली रव्याची कणिक छान मुरली आहे, सारण सुद्धा आपलं तयार आहे. यामधून आता लागेल तितका गोळा काढून घ्यायचा, बाकीचं झाकून ठेवायचं म्हणजे कोरडं पडत नाही. घेतलेल्या गोळ्याला आपल्याला थोडासा सुका मैदा लावून घ्यायचा आणि छान पातळसर पारी लाटायची. पारी खूप जाड ठेवायची नाही आणि खूप जास्त कागदासारखीही पातळ करायची नाही. मस्त अशी पारी लाटून घ्यायची. लाटताना गरज वाटल्यास थोडासा सुका मैदा लावू शकतात.
छान पारी लाटून घेतली आहे. सारण आपण आधीच तयार केलं. पटकन करंजी भरून घेऊया. करंजी मी साच्याने भरणार आहे म्हणून सुरुवातीच्या 1-2 करंज्या करताना थोडासा मैदा लावायचा, म्हणजे करंजी चिकटली जात नाही, पटकन निघते. त्यावर पारी ठेवायची, 2 चमचे सारण घालायचं आणि सारण व्यवस्थित मध्यभागी सेट करायचं. कडेला सारण यायला नको. जर कडेला सारण आलं तर मग करंजी व्यवस्थित चिकटत नाही आणि तळताना फुटू शकते. म्हणून छान असं सारण भरायचं, कडेला पाण्याचा बोट लावायचा आणि नेहमीची करंजी बंद करून घेतो तशी बंद करायची. ही तिळगुळाची करंजी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होते बरं का, अजिबात तेलकट होत नाही कारण आपण रवा वापरलाय आणि परफेक्ट होते. एकदा बनवली की 1.5-2 महिने छान टिकते. छान करंजी तयार करून घेतली, काढून घ्यायची. एका ताटामध्ये कॉटनच्या कापडावर ह्या करंज्या ठेवायच्या, वरतून सुद्धा कापड झाकायचं म्हणजे कोरड्या पडत नाही. सगळ्या करंज्या या पद्धतीने तयार करून घेते. सगळ्या करंज्या तयार केल्या. इतक्या साहित्यामध्ये 20 ते 22 करंज्या तयार होतात. अगदी अचूक प्रमाण आहे. सारणही संपतं, पारीचं पीठसुद्धा संपून जातं. चांगल्या गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती करंज्या तळायच्या. तेल चांगलं गरम असावं, खूप धूर येईल इतकं नाही आणि खूप गारही नसावं. एका वेळेला मावतील तितक्या करंज्या घालून मध्यम आचेवर उलटून पलटून तळून घ्यायच्या. गॅस खूप कमी ठेवला तर करंज्या तेलकट होईल, खूप मोठा ठेवला तर व्यवस्थित तळला जाणार नाही. मध्यम आचेवर उलटून पलटून तळा, एकही करंजी फुटत नाही. मस्त सोनेरी रंग आला की काढून घ्यायचं, चाळणीवर किंवा टिश्यू पेपरवर ठेवायच्या. सगळ्या करंज्या या पद्धतीने तळून घेतल्या, गार झाल्या, परफेक्ट कुरकुरीत खुसखुशीत tilgulachi karanji तयार आहे. अजिबात तेलकट नाहीये. या संक्रांतीला तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आता आपण बनवूया पदार्थ चौथा. त्यासाठी एखादा पॅन किंवा कढईमध्ये अर्धा कप गावठी तीळ घेतलेले आहे. सर्व साहित्य कपने किंवा वाटीने मोजायचं म्हणजे आपला पदार्थ परफेक्ट बनवून तयार होतो. मंद आचेवरती तीळ चटचट उडेपर्यंत खमंग भाजायचे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करायचे. सारख्याच कपने अर्धा कप शेंगदाणे घेतले, यांना सुद्धा साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे सुद्धा छान भाजून घेतले, गार करून साल काढायचे. तीळ शेंगदाणे संपूर्ण गार झाले. कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ काढून यांना रवाळ वाटून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत वाटा, अगदीच पिठूळ करू नका. या पद्धतीने जाड बारीक आपण वाटून घेतलेला आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर साल काढलेले शेंगदाणे सुद्धा आपल्याला रवाळ वाटायचे, खूप मोठे मोठे सुद्धा ठेवायचे नाही. गार झाल्यावरच वाटा, नाही तर पटकन तेल सुटतं. छान असं शेंगदाणे सुद्धा वाटून घेतले. दोन्हीही वेगवेगळं वाटायचं कारण तीळ आणि शेंगदाणे वाटण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. त्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून एकजीव करायचं. त्यानंतर मी एका ताटाला इथे थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर सुद्धा ठेवणार आहे. बटर पेपर ठेवणं अगदी ऑप्शनल आहे, नाही ठेवला तरीही चालतो. आता पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आणि सारख्याच कपने 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन वितळतो. आपण अर्धा कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाणे घेतले होते, दोन्ही मिळून 1 कप झालं होतं, तर समप्रमाणातच म्हणजेच 1 कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. आता मंद आचेवर सतत मिक्स करत हा गूळ तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे.
गूळ छान वितळला, गॅस मंद ठेवायचा आणि सतत मिक्स करत फक्त गुळावरती फेस येईपर्यंत शिजवायचं. याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाहीये, पण एकसारखा फेस आला पाहिजे म्हणजे छान शिजलं जातं. 1-1.5 मिनिटात लगेच फेस येतो. फेस आला की गॅस बंद करायचा आणि तयार करून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालायचं. पाक वगैरे अजिबात करू नका, फक्त गूळ वितळला, फेस आला की गॅस बंद करायचा आणि यामध्ये हे मिश्रण घालून एकजीव करायचा आणि लगेच ही खुसखुशीत तिळगुळाची वडी आपल्याला थापून घ्यायची. अगदी अचूक प्रमाण आहे म्हणून परफेक्ट बनून तयार झालं. छान एकजीव केलं. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच एखाद्या चमच्याने किंवा वाटीच्या मागच्या बाजूला तेल तूप लावून याला थोडंसं असं थापून घ्यायचं. वडी किती जाड किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही लहान किंवा मोठं ताट घेऊ शकता. छान अशी गरम गरम असतानाच हिला थापायची, एकसारखी करून घ्यायची. आणि आता अर्धा ते 1 मिनिट याला गार होऊ देऊया. अर्धा एक मिनिटं गार झालं की कोमट असतानाच पिझ्झा कटर किंवा सुरीच्या मदतीने आवडेल त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. गार झाल्यानंतर व्यवस्थित कापता येत नाही म्हणून हलक्या गरममध्येच कापायच्या. इथे मी काजू कतलीच्या आकारात कापते, लहान मुलांना फार आवडतात. अर्धा तास गार झाल्या की या वड्या काढून घ्यायच्या. काढताना एकदा परत पिझ्झा कटर किंवा सुरी फिरवायची. परफेक्ट खुसखुशीत तिळगुळाची वडी तयार आहे. तोंडात टाकताच विरघळली जाते, अजिबात कडक किंवा चिवट होत नाही. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला या तिळगुळाच्या वड्या नक्की बनवा. घरातील वयोवृद्ध आजी बाबा, लहान मुलं सुद्धा आवडीने खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा या तिळगुळाच्या वड्या या संक्रांतीला नक्की बनवा. आता आपण बनवूया पदार्थ पाचवा आणि शेवटचा. त्यासाठी एक वाटीभर गावठी तीळ घेतलेले आहे. चटचट उडेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे, पण तीळ करपू द्यायचे नाही, नाहीतर कडवट चव लागते. तीळ छान भाजून घेतले, एका ताटात काढूया. सारख्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, यांना सुद्धा साल तडकेपर्यंत भाजायचे. अजूनही लाईक केलं नसेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. शेंगदाणे छान भाजून घेतले, गार झाले की साल काढून असे जाड बारीक कुटून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घ्यायचं. सारख्या वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. गूळ साधाच आहे, चिक्कीचा वगैरे गूळ वापरायचा नाही. त्यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि मंद आचेवर सतत मिक्स करत गूळ तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा, सतत मिक्स करायचं. बारीक चिरलेला असला की गूळ पटकन विरघळला जातो. गूळ आता छान विरघळला, आपल्याला याचा गोळीबंद पाक करायचा आहे, म्हणून मंद आचेवर सतत मिक्स करत 1-1.5 मिनिटं याला शिजवून घ्यायचं. सतत मिक्स करत राहा सांगते, कारण गूळ पटकन करपला जातो, म्हणून मिक्स करत राहायचं. 1-1.5 मिनिटं झाल्यानंतर पाण्यामध्ये थोडासा पाक घालायचा आणि चेक करायचा. गोळी तर होते पण खूप सॉफ्ट आहे. आपल्याला गोळीबंद पाक हवाय, कडक नको पण मऊसूतच हवाय. तरीही आपण 1-1.5 मिनिटं आपण याला अजून शिजवूया. इथे 1-1.5 मिनिटं अजून शिजवून घेतला, परत पाक पाण्यामध्ये घालायचा. घातल्या घातल्या लगेच चेक करू नका, 1-2 सेकंद होऊ द्या, मग चेक करा.
परफेक्ट असा गोळीबंद पाक झालेला आहे. तर खूप कडक गोळी नकोय, मऊ गोळी हवी आहे. चिक्की करताना जसा आवाज येईल अशी गोळी केली तशी करायची नाहीये. पाक झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि भाजलेले तीळ आणि कुटलेले शेंगदाणे घालून एकजीव करायचे आणि लाडू वळून घ्यायचे. या पद्धतीने लाडू केले तर परफेक्ट खुसखुशीत होतात. हातांनी जरी तोडायचे म्हटले तरी लगेच तुटतात. गॅस बंद केल्यानंतरच तीळ शेंगदाणे घालायचे, मिक्स करायचे आणि गरम गरम मिश्रणाचे लाडू वळायचे. हाताला चटके लागू नये म्हणून थोडंसं पाणी लावायचं आणि लाडू वळायचे. मध्ये मध्ये पाणी लावत राहा, चमच्याने मिश्रण घेत राहा आणि लाडू वळून घ्या. तुमच्याकडून जर भरभर लाडू वळले जाणार नसेल तर गॅस बंद झाल्यानंतरही हा पॅन किंवा कढई गॅसवरच ठेवायची, म्हणजे मिश्रण गरम राहतं आणि लाडू वळून घ्यायचे. 5-6 लाडू वळून झाले की कढईतलं मिश्रण एकदा तळापासून मिक्स करायचं, म्हणजे वरचं मिश्रण कोरडं होत नाही. मिश्रण गरम गरम असेपर्यंतच लाडू वळायचे, म्हणजे पटकन वळले जातात. संपूर्ण मिश्रणाचे लाडू वळून घेतले. एक वाटीच्या प्रमाणामध्ये इथे 30 ते 35 लहान आकाराचे लाडू बनून तयार होतात. गार झाल्यानंतर हाताने जरी तोडायचे म्हटले तरी पटकन तुटतात. मऊसूत असे लाडू झाले. पाक आपण छान तयार केला की असे परफेक्ट लाडू तयार होतात. इथे आपले संक्रांत विशेष पाचही पदार्थ बनवून तयार आहे. खमंग गुळपोळी, कुरकुरीत तिळाची चिक्की, खुसखुशीत tilgulachi karanji, मऊसूत तिळगुळाची वडी आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू. नक्की ट्राय करा. कसं वाटले कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक.